तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील सायखेड शिवारात शेतात काम करत असलेल्या दोन आदिवासी मजुरांवर 9 ऑक्टोबर रोजी सकाळच्या वेळी अचानक एका अस्वलाने हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात एक मजूर गंभीर तर दुसरा किरकोळ जखमी झाला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सलीम हुसेन केदार वय 30 वर्ष आणि जालम हुसेन सुरतने वय 50 वर्ष अशी जखमींची नावे आहेत. सलीम केदार यांच्या डोक्यावर, कमरेवर आणि पायावर अस्वलाने नख्यांचे गंभीर घाव केले असून त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर जालम सुरतने यांना किरकोळ जखमा झाल्या असून प्राथमिक उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आले आहे. हल्ल्यानंतर आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना मदत केली. दरम्यान वन विभागाने घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला असून शिवारात अस्वल दिसल्यास त्वरित माहिती देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी जंगललगतच्या भागात काम करताना सावधगिरी बाळगावी असा इशारा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.